प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आता सध्या इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनची प्रोसेस सुरू आहे आणि ह्या वर्षी खूप मुलांना सीईटीला खूप कमी पर्सेंटाईल म्हणजे पंचवीस पर्सेंटाईल, तीस पर्सेंटाईल, पन्नास पर्सेंटाईल असं खूप कमी पर्सेंटाईल आलं. मग असं का होत आहे? तर मुलांची अभ्यास करण्याची टेंडन्सी ही कमी होत चाललेली आहे आणि परीक्षांची काठिण्य पातळी ही वाढत चाललेली आहे आणि त्यामुळं मुलांनी आता स्वतःला बदलण्याची गरज आहे. आपल्याला ज्यांना पर्सेंटाईल नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव असं मिळालंय तर त्यांचं सुद्धा एक एक मार्कावरून चांगलं कॉलेज, त्यांचं ड्रीम कॉलेज किंवा dream branch dream dream branch ही सुद्धा मिस झालेली आहे. आणि आता त्यांना महत्व पटतंय की आणखी थोडा अभ्यास केला असता किंवा आणखी एखादा किंवा दोन मार्क जास्त असते तर आपल्याला आपलं ड्रीम कॉलेज, आपली ड्रीम ब्रँच ही मिळाली असती. पण वेळ गेल्यावर पश्चाताप करून काही उपयोग नाही. आणि सगळ्यात आधी लक्षात घ्या, जितकं लाईटली तुम्ही सीईटीला घेता तेवढी सीईटी ही परीक्षा लाईटली घेण्यासारखी नाही. तुम्हाला जर चांगलं पर्सेंटाईल हवं असेल तर तुम्हाला एक सिस्टमॅटिक प्लॅन केला पाहिजे आणि एक स्वतःचं टाइम टेबल केलं पाहिजे आणि ते फॉलो केलं पाहिजे, तरच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. कोणतंही सक्सेस हे एका रात्रीत मिळत नसतं, त्याच्यासाठी ध्येयाने प्रेरित होऊन रात्रंदिवस मेहनत करावी लागते आणि तेव्हाच तुम्हाला यश मिळत असतं, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही जो सोशल मीडिया वापरता तर तो सोशल मीडिया फक्त आणि फक्त चांगल्या कामासाठी वापरा, कारण आता वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि म्हणून नंतर नियोजन करून तुम्हाला सांगण्यापेक्षा अजून तुमच्या हातात वेळ आहे आणि म्हणून तुम्हाला एक प्रॉपर डायरेक्शन देण्याकरता मी हा व्हिडिओ बनवते आहे. आणखी बऱ्याच मुलांचं काय होतं बघा, ते जेईची प्रिपरेशन करतात आणि जेव्हा जानेवारीचा पहिला अटेम्प्ट होतो त्यांना मार्क्स पडत नाहीत, मग ते सीईटी कडे वळतात आणि त्यांना असं वाटतं की मी जेई केलेलं आहे, सीईटी तर एकदम माझ्या दृष्टीने सोपं आहे, पण तसं नसतं. जेईला पूर्ण एनसीईआरटीचा सिलेबस आहे, म्हणजे सीबीएसईचा सिलेबस आहे, त्यानंतर तुमच्या सीईटीला स्टेट बोर्डचा सिलेबस आहे आणि त्यामुळं त्यांची गफलत होते आणि मग त्यांचं धड ना जेई आणि धड ना सीईटी असं होतं. जेई परीक्षेत तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवले याला महत्व असतं आणि सीईटी परीक्षेत तुम्ही किती कमी वेळात किती जास्त प्रश्न बरोबर सोडवले याला महत्व असतं. कारण सीईटीच्या पेपरमध्ये एका प्रश्नासाठी वेळ मिळतो चोपन्न सेकंद, त्यातले चार सेकंद हे तुमचे क्लिक करण्यासाठी निघून जातात आणि तुमच्या हातात पन्नास सेकंद एवढाच वेळ राहतो प्रश्न वाचून सोडवण्यासाठी. म्हणजे जेवढा तुम्ही एक रील बघायला जेवढा तुम्हाला वेळ लागतो ना बाळांनो, तर तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला प्रश्न वाचायचा पण असतो, सोडवायचा पण असतो आणि करेक्ट आन्सर क्लिक पण करायचं असतं. एवढ्या सगळ्या प्रोसेस तुम्हाला पन्नास सेकंदामध्ये करायचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते, म्हणजे सीईटीला मार्क्स मिळवणं हे सोपं असतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर असं हार्डवर्क करण्याची तयारी तुमची असली पाहिजे. तर बघा, मग आपण बघूयात की काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे आपली सीईटीच्या परीक्षेसाठी, आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या व्हिडिओचं हेडिंग आहे strategy for C E T two thousand twenty six. दोन हजार सव्वीस ची सीईटी देण्यासाठीची तुमची स्ट्रॅटेजी काय तुम्ही ठेवली पाहिजे, म्हणजे तुमचं पर्सेंटाईल हे चांगलं येईल, एव्हाना तुम्हाला चांगलं कॉलेज मिळेल, त्याच्यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. काळजीपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, वाटलं तर वही पेन घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला ते सगळे पॉइंट नोट केले तर तुम्हाला त्याचा व्यवस्थित फायदा होईल. आता कोणतीही परीक्षा देण्यासाठी सिस्टमॅटिक प्लॅनिंग करायचं असेल तर पहिल्यांदा सिलेबस काय आहे हे बघा. सिलेबसशी अपडेट राहा. कधी कधी ऐन वेळी म्हणजे महिना दोन महिने राहिला की सीईटी सेल एक दोन चॅप्टर ऍड करते आणि मग आपण त्याच्याशी अपडेट राहत नाही. जसं फिजिक्सचे व्हेक्टर आणि एरर अनालिसिस अगदी शेवटी शेवटी ऍड केले गेले आणि म्हणून तसं तुमचे प्रत्येक विषयाचे काही कमी झालेत, काही जास्त झालेत. कमी झालेत तर तुम्ही त्याचा अभ्यास करत बसलात तर तिथे वेळ वाया जाणार आहे. ऍड झाले तर तुम्हाला माहित नसेल तर तिथे पण मार्क्स जाणार आहे. आणि म्हणून पहिली गोष्ट, सिलेबसशी अपडेट राहा. सीईटी सेल कडून काय काय सूचना येतात त्या काळजीपूर्वक बघत राहा आणि तुमचा सिलेबस अपडेट ठेवा. आता सिलेबस अपडेट ठेवल्यानंतर तुम्ही टाइम टेबल बनवा स्वतःच. आता तुम्हाला माहिती आहे की जानेवारी आणि फेब्रुवारी इथून तुमचं सगळं बोर्डाचं काम सुरू होतं. जानेवारीत तुमची प्रॅक्टिकलची प्रिलिम असते, थेरीची प्रिलिम परीक्षा असते, त्याच्यानंतर तुमचं जर्नल सबमिशन असतं. म्हणजे जानेवारी पासून तुम्हाला सीईटीच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला फार वेळ मिळत नाही. मग त्याच्या आत तुमच्याकडे किती दिवस राहिलेत, तर तुमच्याकडे जुलै अर्धा आहे, त्याच्यानंतर August, September, October, November, December, म्हणजे तुमच्या हातात साडेपाच महिने आहेत. आणि ह्या साडेपाच महिन्यांमध्ये तुम्हाला सिलेबस किती कव्हर करायचा आहे, तर जर आपण साधारण प्रत्येक विषयाचं जर काढलं तर फिजिक्सचे तुमचे अकरावीचे हे दहा चॅप्टर आहेत आणि बारावीचे सोळा चॅप्टर आहे. असंच नियर अबाउट सगळ्या विषयांचं आहे. म्हणजे तुम्हाला सव्वीस काहींचे तीस असतील. आलं लक्षात? तर साधारणतः पंचवीस ते सव्वीस चॅप्टर प्रत्येक विषयाचे तुम्हाला साडेपाच महिन्यांमध्ये कंप्लीट करायचंय. म्हणजे डिसेंबर पर्यंत तुमची ऍटलिस्ट एक रिव्हिजन झालेली असली पाहिजे. आता बऱ्याच मुलांचा गैरसमज काय असतो की सीईटीच्या परीक्षेचा अभ्यास हा बारावीच्या बोर्ड परीक्षेनंतर सुरू करायचा असतो. तर हा गैरसमज काढून टाका. तुम्ही जेवढं सीईटी परीक्षेला लाईटली घेता तेवढं लाईटली घेण्यासारखी ती परीक्षा नाही, तर ती सिरियसली परीक्षा घेण्या घेतली तरच तुम्हाला चांगला स्कोअर आणि चांगलं पर्सेंटाईल येणार आहे. आणि म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर अकरावीला व्यवस्थित रेग्युलर सीईटीचा अभ्यास केला नसेल तर तुम्हाला आता तोही अभ्यास कव्हर करायचा आहे. बरेच मुलं तुम्हाला हे माहिती आहे की याचं वेटेज ट्वेंटी पर्सेंट असतं आणि याचं वेटेज एटी पर्सेंट असतं. म्हणजे फिजिक्सच्या पन्नास प्रश्नांपैकी दहा प्रश्न हे अकरावीच्या सिलेबसवर असतात आणि चाळीस प्रश्न हे बारावीच्या सिलेबसवर असतात आणि खूप मुलं या दहा प्रश्नांना स्किप करतात. बाळांनो, एक एक मार्क तुम्हाला खूप कुठेतरी घेऊन जातो आणि म्हणून सगळ्यात महत्वाची चूक तुम्ही अकरावी स्किप करण्याची करता आणि ते खूप सोपं असतं. आता बघा, तुम्ही आत्तापासून अकरावीच्या अभ्यासाला सुरुवात केली, ते ऑलरेडी तुमचं शिकून झालेलं आहे आणि ते खूप कमी वेळात होणार आहे. म्हणून याला स्किप करण्याची चूक तुम्ही करू नका, कारण तुमच्या हातात अजून बऱ्यापैकी वेळ आहे आणि म्हणून अकरावी स्किप करू नका. आणि त्याचे काही काही चॅप्टरवर साधारणतः प्रत्येक चॅप्टरवर एक सरासरी एक प्रश्न पडेल असा आहे. म्हणजे तुम्हाला दहा चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे, ऑलरेडी तुम्ही त्याची थेअरी केलेली आहे, अकरावीची तुम्ही वार्षिक परीक्षा दिलेली आहे, ते अभ्यासलेले आहेत. म्हणजे हे सोडून देण्यापेक्षा हे जर थोडे फोकस ठेवून हे केले तर इथंच खूप फायदा तुमचा होणार आहे. आणि खूप मुलं ही चूक करतात की बारावीची परीक्षा झाल्यावर अभ्यासाला लागतात आणि अकरावी स्किप करून देतात. तसं करू नका, अजून प्रॉपर वेळ आहे तुमच्या हातामध्ये आणि मग त्यामुळे हे दहा मार्क तुमच्या हातातून सुटून जाणार नाहीत. आणि हा रेग्युलर बरोबर अभ्यास कसा करायचा ते मी आता तुम्हाला सांगते. मग स्वतःचं टाइम टेबल बनवा. रेग्युलरच्या अभ्यासाचं वेगळं आणि सीईटीच्या अभ्यासाचं वेगळं. जर तुम्ही सीईटीच्या अभ्यासासाठी जर रोज अर्धा तास फक्त प्रत्येक विषयाला द्यायचा, हाफ आवर, मग तुमचे तीन विषय असतील तर दीड तास होईल दिवसाचा. आणि चारची तुम्ही पीसीएमबी ची सीईटी देणार असाल तर दोन तास हा रोज सीईटीच्या अभ्यासासाठी देणं आवश्यक आहे. म्हणजे स्वतःचं रेग्युलरचं टाइम टेबल आणि सीईटीचं टाइम टेबल व्यवस्थित बनवा आणि ते फॉलो करा. त्याच्यानंतर सोर्स, सगळ्यात महत्वाचा सोर्स हे तुमचं रेग्युलरचं टेक्स्ट बुक आहे.
समजलं? आणि त्यानंतर कोणत्याही प्रकाशनचं तुम्ही एक पुस्तक घ्या आणि त्याच्यामध्ये त्याच्यातले एमसीक्यू सोडवा, प्रॅक्टिससाठी ते एमसीक्यू सोडवा. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या ओल्ड क्वेश्चन पेपर पहा. ओल्ड क्वेश्चन पेपर जवळपास दोन हजार पाच पासून सीईटी सुरू झाली, दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस सगळ्या क्वेश्चन पेपर नीट पहा. तुम्हाला प्रश्नांची काठिण्य पातळी वाढत गेलेली दिसेल आणि खूप सारे P Y Q, previous year questions repeat होतात. आणि म्हणून पहिलं काम काय, तर त्या चॅप्टरवर प्रश्न कसे कसे विचारले जाऊ शकतात, म्हणजे त्या चॅप्टरचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आधी तुम्ही थोडंसं प्रश्नांकडे बघा किंवा तो चॅप्टर वाचून झाल्यावर आधी प्रश्न बघा, म्हणजे तुम्हाला कोणत्या भागावर स्ट्रेस द्यायचा, काय शॉर्टकट वापरायचे हे सगळं कळेल आणि प्रश्न कशा प्रकारे अवघड अवघड होत चाललेले आहेत हे पण तुम्हाला कळेल. आणि म्हणून ओल्ड क्वेश्चन पेपर बघणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर रिपीट करत नसाल, फर्स्ट इयरला पहिल्यांदाच असाल, तर तुम्ही शक्यतो ऑफलाईनचा क्लास जॉईन करा. आलं लक्षात? ऑनलाईनने काय होतं, आपण चालू करून देतो आणि घरातच इकडे तिकडे फिरतो. आपण ऑफलाईन जर क्लासला गेलो ना तर प्रॉपर तिथं बसलं जातं, तिथं आपल्याला शिस्त राहते, आपण वेळेत क्लास अटेंड करतो. हा ऑफलाईन क्लासचा फायदा आहे. आणि म्हणून शक्यतो क्लास जॉईन करा, कारण क्लास जॉईन केल्याचे दोन तीन फायदे असतात. रेग्युलर तर आपली प्रॅक्टिस होतच राहते, दर आठवड्याला तिथे टेस्ट होते आणि त्या टेस्टचा पण आपल्याला खूप फायदा होतो. आणि म्हणून शक्यतो क्लास जॉईन करा आणि तो ऑफलाईनचा करा ऑनलाईन पेक्षा. आता टेस्ट रेग्युलरली टेस्ट द्या. दर आठवड्याला ज्या चॅप्टरची टेस्ट असेल ती चॅप्टरची टेस्ट सिरियसली द्या. तुम्ही उगाच काहीतरी जायचं आणि गोळे भरून यायचं, ओएमआर शीटमध्ये काही पण सर्कल डार्क करून यायचे आणि द्यायची म्हणून द्यायची, असं करू नका. प्रत्येक चॅप्टरवरची टेस्ट देताना ही फायनल टेस्ट आहे, सीईटीची फायनल टेस्ट आहे, इतक्या सिरियसली ती द्या, बघा तुम्हाला निश्चित फायदा होईल. आणि थेंबे थेंबे तळे साचे या न्यायाने तुमचा दर आठवड्याला एक चॅप्टर, दर आठवड्याला एक चॅप्टर असा चांगला प्रिपेअर होईल प्रत्येक विषयाचा. आणि म्हणून टेस्ट सिरियसली द्या. त्याच्यानंतर तुमची पहिली रिव्हिजन ही डिसेंबर पर्यंत संपेल अशा पद्धतीने तुम्ही टाइम टेबल बनवा. त्याच्यानंतर डेली प्रत्येक विषयाचे दहा तरी एमसीक्यू तुम्ही फॉर इच सब्जेक्ट दहा विषयाचे सॉरी प्रत्येक विषयाचे तुम्ही कमीत कमी रोज दहा एमसीक्यू सोडवा, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. आणि तुम्हाला रेग्युलरला पण सगळ्या विषयांमध्ये सेक्शन ए असतो, त्याच्यात पण तुम्हाला दहा एमसीक्यू असतात. म्हणजे याचा फायदा तुम्हाला सीईटीला तर होणारच आहे एमसीक्यू सोडवण्याचा, पण रेग्युलर परीक्षेला सुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून रोज प्रत्येक विषयाचे दहा एमसीक्यू हे सोडवलेच पाहिजेत. आता तुम्ही सोडवलेल्या दिलेल्या टेस्टचं तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे. उगाच दिली म्हणून दिली असं करू नका. तुम्ही टेस्टचं एकदा तुम्हाला मार्क समजले की त्याचं टेस्टचं अनालिसिस करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला तुमची identify your strength and weakness, तुम्हाला तुमची स्ट्रेंथ कळेल, आपल्याला चांगलं काय येतं आणि आपला कोणता भाग वीक आहे, जो भाग वीक आहे त्याच्यावर परत काम करा आणि आपल्याला तो पण जो वीक भाग आहे तो पण तुमचा चांगला बनवायचा प्रयत्न करा. एका रात्रीत हे सगळं होत नसतं आणि म्हणून टेस्टचं अनालिसिस केल्याचा फायदा हा असतो, आपल्याला आपली वीकनेस कळते आणि कोणत्या भागावर स्ट्रेस द्यायचा हे पण आपल्याला समजण्यासाठी मदत होते. आणि दोन चार दिवस व्हिडिओ पाहिला की दोन चार दिवस अभ्यास करायचा, परत सगळं सोडून द्यायचं, तसं करू नका. स्टडी हा रेग्युलरली करा, कन्सिस्टन्सी ठेवून करा. आता तुमच्यासाठी मी दोन तीन कामं केलेले. काय केलेलं आहे तर तुम्ही जर माझ्या चॅनलला Wings Of Physics या चॅनलला जर गेलात आणि प्लेलिस्ट पाहिली तर त्या प्लेलिस्टमध्ये बऱ्याचशा चॅप्टरच्या पीवाय क्यूचे शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहे. म्हणजे तुमचा एका मिनिटात एक प्रश्न होणार आहे आणि तिथं मी सांगितलेले आहे की हा प्रश्न किती वेळा रिपीट झालाय आणि म्हणून तुम्हाला जुन्या क्वेश्चन पेपर न पाहता डायरेक्ट प्रश्न कसे विचारले त्या त्या चॅप्टरचे ते पण कळेल, ते कमी वेळात कसे सोडवलेत हे पण कळेल. त्याच्यानंतर शॉर्ट ट्रिकचे व्हिडिओ आहेत. कारण बघा म्हणजे मी जरी सगळे प्रश्न सोडवायला गेले ना हे पन्नास, तर मला सुद्धा सोडवता येणार नाही. म्हणजे माझा तीस बत्तीस वर्षाचा फिजिक्स शिकवण्याचा अनुभव आहे, पण मी जर हे पन्नास प्रश्न सोडवायला गेले ना तर माझे वेळेत सोडून नाही होणार. मी जर तिथं शॉर्ट ट्रिक्स टिप्स वापरल्या, स्मार्ट वर्क केलं तरच मला ते सोडवता येणार आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी शॉर्ट ट्रिक्सचे व्हिडिओ आहेत ते पण बघा. आणि आता तुमच्यासाठी सेरीज सुरू होईल काय तर mission C E T two thousand twenty six, याच्यामध्ये अकरावीचा एक व्हिडिओ आणि बारावीचा एक व्हिडिओ असं सायमल्टेनियस चालणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी फक्त पीवाय क्यू घेणार आहे, पाच पाच रोज पाच पाचच पीवाय क्यू घेणार आहे. आणि तुम्ही ते रेग्युलर तसे तसे त्याचं कलेक्शन करून ठेवलं तर तुमचं एक छानपैकी स्वतःच हे आर्ट हे स्वतःची नोटबुक तयार होईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. आलं लक्षात? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. आणि म्हणून रेग्युलर स्टडी करा, निदान रोज दहा दहा पंधरा पंधरा एमसीक्यू बघत चला. आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं टेक्स्टबुक हे खूप बारीक बारीक वाचा. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्ही जर अभ्यास केला तुम्हाला आता गाढव काम करून भागणार नाही, तुम्हाला स्मार्ट वर्क करावं लागणार आहे, त्याच्याबरोबर हार्डवर्क पण करावं लागणार आहे. कारण अभ्यास करण्यापासून पेपर देऊन येईपर्यंत ही सगळी प्रोसेस आहे. त्याच्यात तुम्ही प्रत्येक तुमची जी स्टेप आहे त्या स्टेपला तुम्ही जर व्यवस्थित त्याला फॉलो केलं तरच तुम्हाला सीईटीत सक्सेस मिळणार आहे. पहिली महत्वाची गोष्ट, सीईटीला लाईटली घेऊ नका, Take it seriously. आलं का लक्षात? जेई प्रिपरेशन करत असाल तर जेई साठी वेगळा वेळ द्या, सीईटी साठी वेगळा वेळ द्या. कारण मुलांना जेईला स्कोअर नाही आला आणि सीईटीला आला नाही, दोन्हीकडचे रस्ते तुमचे हुकून जातात. तसं होऊ देऊ नका. जेई तर कराच, पण सीईटीला पण दुर्लक्षित करू नका, त्याच्यावर पण थोडासा फोकस करा आणि मगच तुम्हाला सक्सेस मिळेल. म्हणजे जेईतून ऍडमिशन नाही झालं तर सीईटून सीईटीच्या सेलमधून सुद्धा तुम्हाला तुमचं ड्रीम कॉलेज मिळू शकतं. तर हे सगळं व्यवस्थित तुम्हाला प्लॅनिंग करण्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याचा पॉझिटिव्हली उपयोग करून घ्या. All the best for your study and thank you for watching this whole video.